नमस्कार, मी श्वेता, आपण पाहताय महाराष्ट्र कॉलिंग. महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध विषय आपण चर्चेला आणत असतो. अनेकदा आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी होत असतात, त्याच्या मागे कारण नेमकं काय हे बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. नेमकं असं का होतं बरं माझ्या बाबतीत, यामागे काय नेमकं कारण असेल, astrology च्या माध्यमातून यामध्ये काही उपाय आहेत का, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि एक नवी मालिका आज आपण सुरू करतोय, असं का होतं, आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी,
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे दादर इथं असून श्री माधव गुरुजी दादर आणि पनवेल या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार आणि मंगळवार याशिवाय शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना आपण भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. यासाठी तारीख आहे एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल. तर ज्यांना कोणाला गुरुजींना भेटायचंय खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा लाभ सुद्धा घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजींचं या शिक्षण क्षेत्रातलं योगदान सुद्धा बहुमूल्य आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि श्री माधव गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूयात. गुरुजी, प्रत्येकाच्या मनातला खरं तर हा विषय आहे आणि नवी मालिका तुम्ही खरं घेऊन येताय, त्यामुळे सगळ्यात पहिलं असं का होतं या विषयाविषयी जाणून घ्यायचं की याची मुख्य पीठिका नेमकी काय?
मुख्य पीठिका सांगायची आली तर माणसाच्या जीवनामध्ये म्हणजे की आज अब्जावधी लोकं आहेत आणि अब्जावधी लोकांच्या मनामध्ये बघितलं तर प्रत्येकाचे करोडो प्रश्न आहेत म्हणजे, आणि प्रत्येक प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळत नाही म्हणजे, आणि जिथपर्यंत ते उत्तर मिळत नाही ना तिथपर्यंत पूर्णपणे आपल्या मनामध्ये बेचैनी असते. एक साधं उदाहरण बघा, व्यवहारामध्ये आपले एखादा फ्रेंड असतो किंवा रिलेटिव्ह असतात आणि त्यांच्याबरोबर आपले चांगले रिलेशन असतात आणि अचानक ते आपल्याबरोबर बोलायचे बंद होतात. ज्यावेळेला बोलायचे बंद होतात ना त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो, अरे का ते बोलायचे बंद झालेत किंवा त्यांनी का रिलेशन कमी केलेत. आणि मग कुठेतरी जाऊन आपण त्यांच्याशी संपर्क साधतो की अरे बाबा तुम्ही का बोलत नाही किंवा तुम्ही का रिलेशन कमी केलेत. पाहिलं तर तुम्ही रिलेशन पूर्णपणे बंद करा किंवा बोलायचंही पूर्णपणे बंद करा, पण का ते मला कारण सांगा.
कारण ते कारण जिथपर्यंत समजत नाही ना तिथपर्यंत ती बेचैनी राहते. आणि आयुष्यामध्ये असे भरपूर प्रश्न आपल्या जीवनामध्ये येतात की जे जीवनामध्ये जगत असताना आपल्याला ते प्रश्न भेडसावत राहतात आणि असं का याचं उत्तरच मिळत नाही की असं का होतं. तर या गोष्टीमध्ये असं का होतं, या असं का होतं मध्ये असंख्य समस्या किंवा असंख्य प्रश्न तुमच्या प्रत्येकाच्या मनामधले आहेत आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कधी मिळणार? तर एक दुसरा सिक्वेन्स येतो की कालाय तस्मै नमः, की बाबा काळानुरूप बदलायला पाहिजे आणि काळाच्या भरोश्यावर चालायला पाहिजे. मग आपण काळाची वाट बघतो आणि काळाच्या ओघामध्ये खूप पुढे गेल्यानंतर आपल्याला कदाचित त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं की अरे हे असं होतं आणि त्यामुळे तसं घडलेलं होतं. मग त्यावेळेला आपल्याला समाधान मिळतं, परंतु समाधान आपल्याला मिळतं ते फक्त त्याचं आपल्याला कारण मिळालं म्हणून, परंतु त्याच्यावर उपाय काय करायचा तो आपल्याला कधीच मिळत नाही. मग दुसरा प्रश्न त्याच्यावर येतो की यावर उपाय काय, म्हणजे की असं का होतं, याही प्रश्नाचं उत्तर महत्त्वाचं आहे. आणि असं का होतं म्हणल्यानंतर त्याचं उत्तर मिळाल्यानंतर त्याच्या पुढे जाऊन त्याचं समाधान मिळालं पाहिजे की यावर उपाय काय. तर मग हे दोन्ही सांगायचं झालं तर ती समस्या प्रत्येकाच्या जीवनामधली आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामधल्या ह्या समस्या अशा आहेत की ज्या खरोखरी तुम्हाला दुसऱ्या कोणाला विचारायचं असेल तरी तुम्हाला पंचायत आहे की अरे ही कशी काय कुणाला विचारणार किंवा याच्यावरती नक्की मार्गदर्शन कुणाचं घेणार आणि नक्की हे माझ्या बाबतीमध्ये काय किंवा असं का होतंय याचं कारण जाणून घ्यायचं असेल तर ते जाणून घेण्याकरता पूर्णपणे आपल्याला आपला जीवनपट समजून घ्यावा लागेल आणि मग त्या सगळ्या गोष्टीमधनं त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं हा सगळा प्रवास करण्यापेक्षा या सिरीजच्या माध्यमातून तो पूर्णपणे लवकरात लवकर पूर्ण होईल. असं का आहे किंवा असं का होतं हे उत्तर जेव्हा मिळेल त्याचबरोबर यावर उपाय काय तो सुद्धा तुम्हाला देता येईल. तर त्या उद्देशाने ही मुख्य पेटिका आहे की असं का होतं ते आपण सुरू केले. दुसरी गोष्ट म्हणजे की ह्यावर उपाय हे सांगताना आपण पूर्णपणे म्हणजे मानवी जीवनाचे अनेक कंकोरे आहेत, ज्या कंकोऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत आणि या कंकोऱ्यामध्ये बघाल तर एक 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 पुष्प आहे आपलं जे आपण कार्य करत असतो किंवा आपल्या जीवनाच्या पटामध्ये एक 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 पुष्प ॲड होत राहतं आणि हे सगळ्या पुष्पाचा मिळून जर एक हार होत असेल, एक पुष्पमाला तयार होत असेल तर तो तयार करणारा कर्माचा धागा आहे की कर्माच्या धाग्यामध्ये हे सगळं आहे. astrology ची ओळख करून देत असताना आपल्याला नक्षत्र आहे, आपल्याला त्याच्यामध्ये वार आहेत, आपल्याला दिनांक आहे, आपल्याला नक्षत्र पण आहेत, याच्या व्यतिरिक्त ग्रह आहेत, पत्रिका आहे, कुंडली आहे, या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण या गोष्टींबरोबर ह्या सगळ्या तुमचा जीवनाचा पट आहे तो कुठेतरी कर्माच्या कंकोऱ्यामध्ये, कर्माच्या धाग्यामध्ये बांधलेला आहे. आणि मग कर्माच्या धाग्यामध्ये बांधलेला असताना खरोखरी कर्माचा काय दोष आहे तो ज्यावेळेला तुम्हाला समजतो त्यावेळेला तुम्हाला कितीही मोठा प्रश्न तुमच्या आयुष्यामध्ये असेल, कितीही मोठी शंका तुमच्या मनामध्ये असेल तरी त्याचं तुम्हाला एक उत्तर मिळतं की हा हे माझ्या कर्माच्या बाबतीमध्ये असं माझ्यातून घडलं आहे आणि आता हे मला भोगायला आलं आहे आणि मग त्याच्यावरती उपाय तुम्हाला माहिती पडतो. त्यावेळेला तो उपाय करण्यापाठीमागे पूर्ण पूर्णपणे तनानी मनानी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेता, धनाने इन्व्हॉल्वमेंट घेता आणि मग त्याचे रिझल्ट पण तुम्हाला मिळतात. म्हणजे एखादी समस्या जर आपल्याला संपायची असेल तर असं का होतं हे आपल्याला पहिलं कारण मिळालं पाहिजे, तिथे आपलं समाधान होईल आणि समाधान झाल्यानंतर आता याच्यातून बाहेर कसं पडायचं, यश कसं प्राप्त करायचं, तर ह्यावर काय उपाय हा सुद्धा तुम्हाला या सिरीजमधनं माहिती पडेल. त्याकरता हा एवढा प्रपंच आपण केलेला आहे की असं का होतं.
अगदी खूप छान पद्धतीने तुम्ही या मागच्या विषयामागची एक पार्श्वभूमी सांगितली. एक नातेसंबंधांबद्दल तुम्ही बोलत होतात. नातेसंबंध जर याची सुरुवातच पाहिली तर अगदी बहीण भावांपासून होते. तर अनेकदा अनेकदा म्हणजे असं होतच की एकाच आई वडिलांची दोन मुलं असतात, पण त्यातही फरक खूप असतो, त्यांच्या आयुष्यातही फरक खूप असतो. तर असं का होतं आणि याच्या मागे मग काय उपाय?
मॅडम म्हणजे की असं बघायला गेलं ना तर आपल्याला अगदी आपण जर एखादी चाळ घेतली किंवा एखादी बिल्डिंग भेटली आणि त्याच्यामधली दहा घरं असतील तर त्या घरामध्ये दोन तरी घरामध्ये नक्की तुम्हाला समस्या भेटेल की त्यांचे आईवडील खूप चांगले आहेत, म्हणजे खूप सोज्वळ आहेत, सज्जन आहेत, ते वेल एज्युकेटेड आहेत आणि अशा याच्यामध्ये त्यांना दोन मुलं आहेत किंवा तीन मुलं आहेत आणि दोन मुलं तीन मुलं असताना पहिला मुलगा आहे तो इतका हुशार आहे की बस तो म्हणजे की कलेक्टर झाला आहे आणि दुसरा मुलगा असा आहे की तो मुलगा म्हणजे काहीच कामधंदा करत नाही, तो जुगाराच्या अड्ड्यावरती असतो, त्याच्यानंतर तो व्यसन करतो, त्याचे मित्रपरिवार बरोबर नाही आहेत आणि रोज उठून घरामध्ये काही ना काही त्याच्यामुळे कलह पण निर्माण होतोय. आईवडिलांना सुख बिलकुल नाही. म्हणजे की अशी वेळ येते की अरे हा मुलगा झाला नसता तर बरं झालं असतं. कधी कधी हा प्रश्न पडतो की खरंच हे अपत्य आपलं आहे का, की एक मुलगा आपला कलेक्टर होतो, त्यानंतर दुसरा मुलगा आहे आपला तो इंजिनियर होतो आणि तिसरा मुलगा आहे तो याच्यामध्ये काहीच करत नाही म्हणजे. आणि त्याच्या बाबतीमध्ये असं पूर्णपणे येतं की रोज उठून त्याची तक्रार येते, रोज उठून त्याची काही उदार उसनमारी कोणी मागायला येते आणि त्याच्यामुळे त्रस्त जीवन आहे. आता तुम्ही असं तर करू शकत नाही ना की हा मुलगा माझा नाही म्हणून त्याला सोडून देऊ शकता. तर मग अशा वेळेला त्या आईवडिलांचा जो कोंडमारा होतो की ही कुणाला आपण विचारायला जाणार आणि प्रत्येकजण त्यांना म्हणतो का हा तुमचाच मुलगा आहे का, तुमचा मोठा मुलगा बघा तो एवढा मोठा आहे आणि हे असताना तुमचा हा मुलगा आहे तो अशा प्रकारे वागतोय. आता ते आई वडील काय उत्तर देणार, त्यांनी तर तिन्ही मुलांना जन्म दिला आहे, याच्या व्यतिरिक्त सगळ्यांचं संगोपन करताना त्यांनी समान विषयाने संगोपन केलं आहे, तरी पण मग असं का निर्माण होतं? तर याच्यामध्ये पहिल्या दोन गोष्टींचा विचार करायला पाहिजे की या दोघांच्याही जन्मपत्रिका वेगवेगळ्या असणार. पहिल्या मुलाची जन्मपत्रिका वेगळी असणार, त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी हा झाला आहे तर याची पण जन्मपत्रिका म्हणजे की वेगळी असणार. तर त्यामुळे त्यांच्या दोघांचे ग्रह, त्यांच्या दोघांची नक्षत्र या सगळ्या गोष्टी भिन्न भिन्न स्वरूपाच्या असणार. मग या भिन्न स्वरूपाच्या असल्यानंतर आपण त्याचं प्रारब्ध म्हणायचं का किंवा त्याचं नशीब म्हणायचं का? आणि जर त्याचं नशीब म्हणलं तर त्याला त्या गोष्टीचा काहीच त्रास नाही, तो त्याचं लाईफ एकदम चांगला एन्जॉय करतोय. त्रास कुणाला होतोय तर तो त्याच्या आईवडिलांना होतोय. मग ज्या वेळेला एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतः जबाबदार आहात किंवा तुम्ही जबाबदार नाही आहात ही सुद्धा भूमिका तुम्ही क्लिअर करू शकत नाही की ह्या अपत्याला जन्म तुम्ही दिला म्हणजे जबाबदार तुम्ही आहात धरावं, तर तुम्ही चांगलं संगोपन केलं, तुम्ही चांगले संस्कार केलेत, तरी पण मग तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न पडणार की असं का होतं. आता असं का होतं याचं उत्तर देताना तुम्हाला एक सुंदर उदाहरण सांगतो म्हणजे की आमच्या याच्यामध्ये गोखले म्हणून म्हणजे की हे आहेत, क्लायंट आहेत आणि त्यांनी अगदी हताश होऊन म्हणजे की साधारण त्यांच्या वयाची की त्यांच्या आता दोघांची रिटायरमेंटमध्ये ते आहेत आणि अगदी म्हणजे की एक वर्ष ते रिटायर होऊन झालेत आणि त्यावेळेला ते आले. तर गोखले साहेब आहेत हे पोस्ट मास्टर होते म्हणजे आणि पोस्ट मास्टर म्हणून ते रिटायर झाले आणि मिसेस जी त्यांची होती ती मिसेस त्यांची शिक्षिका आहे म्हणजे की झेडपीच्या शाळेमध्ये त्या शिक्षिका होत्या आणि सरांच्या पाठोपाठ एक वर्षाने त्याही रिटायर झाल्या म्हणजे. आणि रिटायर झाल्याच्या नंतर सर्व्हिसमध्ये असतानासुद्धा आणि रिटायर झाल्याच्या नंतर एकच प्रश्न त्यांच्या पुढे त्यांना भेडसावत होता, तो म्हणजे त्यांचा मुलगा.
आणि त्यांचा मुलगा म्हणजे असा आहे की तो सगळी व्यसनं करणारा, त्याचे मित्रपरिवार बिलकुल चांगले नाही, सगळीकडे त्याची उदार उसनवारी, म्हणजे की पोस्ट ऑफिसमधनं बाहेर पडल्यानंतर कोणतरी माणूस त्यांना अटकणारच, अहो तुमच्या मुलांनी एवढे एवढे पैसे उसने घेतलेत, तो पैसे देत नाही, तुम्ही काय करणार. आणि त्या सगळ्या गोष्टींनी ते एवढे इरिटेट व्हायचे की त्यांना असं वाटलं की आता रिटायरमेंट घेऊन आपण कुठेतरी गावाला निघून जावं. आणि गावाला निघून गेलं, याच्या भरोशावर इकडचं घर सोडलं तर घरातल्या सगळ्या वस्तू पण बाहेर विकून टाकेल. आणि याच्या व्यतिरिक्त ते विपरीत परिस्थितीमध्ये त्यांचा पहिला मुलगा होता की पहिला मुलगा जो आहे त्यांचा तो वेल एज्युकेटेड आहे, तो इंजिनियर आहे, तो चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे, त्याची फॅमिली चांगली आहे, त्याचं सगळं मॅरेज वगैरे सगळं झालं. आणि मॅरेज झाल्याच्यानंतर त्यांनी आईवडिलांना सांगितलं की हे बघा, घरची परिस्थिती बघून मी आता सेपरेट राहायचं ठरवतोय, म्हणून मी वेगळा राहतोय. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याला खरोखरी वेगळं केलं की आता या व्यापात तो नको. आणि ही समस्या इतकी वाढत चालली की जॉबला होते त्यावेळेला कुठेतरी त्यांना या समस्येतून ते बाहेर पडत होते, पण घरी आल्यानंतर आता फक्त तो मुलगा हाच विषय त्यांच्याकडे राहिला. आणि मग त्यावेळेला ते astrology मध्ये, प्रतिभा astrology मध्ये आले आणि ते म्हणले मी सगळे उपाय माझे करून झालेत, मला कुठेही समाधान मिळालं नाही, मला फक्त एकाच उत्तर दे की असं का की माझा पहिला मुलगा आहे तो इंजिनियर आहे आणि तो एवढा सोज्वळ आहे, आणि माझा दुसरा मुलगा असा आहे की असं कुठलंही व्यसन नाही की जे त्याला नाही आहे, असा कुठलाही त्रास नाही जो त्यांनी मला आतापर्यंत दिला नाही, तर असं का होतं? त्यावेळेला मी त्यांना संपूर्ण त्यांच्या जीवनक्रमाच्या बाबत, त्यांच्या कुंडलीच्या बाबतीमध्ये चर्चा केली. आणि त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की बघा, ह्याच्यामध्ये कर्माचा सिद्धांत आहे आणि कर्माच्या सिद्धांतामध्ये विषमतेचा एक श्राप असतो. तुमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये ज्यावेळेला तुमच्या हातामध्ये काही पालक किंवा तुमच्या हातामध्ये काही पाल्य ज्यावेळेला होते त्यावेळेला तुम्ही त्यांच्यामध्ये विषमता केलेली होती. मग त्यांनी त्याच्यावरती आमच्याकडे सूक्ष्म रिडिंग करून घेतलं. त्या सूक्ष्म रिडिंगमध्ये असं आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये ते शिक्षक होते, म्हणजे आज ह्या जन्मात पोस्ट मास्तर आहेत, ते शिक्षक होते. आणि ते शिकवत असताना काही मुलांच्या बाबतीमध्ये जसं आपण म्हणतो की एखाद्या मुलाकडे दुर्लक्ष होतं, तसं काही मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं. शिक्षण अर्धवट राहिलं म्हणून पुढे त्यांचं आयुष्य पूर्णपणे बेकार झालं. आणि ते बेकार झालं त्याला कारणीभूत काय आहे की त्यांचं नशीब असलं तरी तुम्ही त्यांना जर त्यावेळेला चांगले संस्कार दिले असते, त्यांना जर चांगलं वेल एज्युकेटेड तुम्ही केलं असतं किंवा तुमच्यापर्यंत जे द्यायचं होतं ते तुम्ही त्यांना पूर्ण दिलं असतं तर ते व्यवस्थित एक चांगले नागरिक झाले असते, सज्जन नागरिक झाले असते आणि तेही पुढे गेले असते. परंतु त्यांचा तो संपूर्ण विकास अडला. त्याचं जे पाप आहे ते पाप तुम्हाला या जन्मामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. हे सगळं ऐकल्यानंतर ते म्हणले की आता ह्या जन्मामध्ये मी काय उपाय करू की ज्या उपायाने मला पूर्णपणे याच्यातून सुटका होईल.
हम्म
आणि ही समस्या असं का होतं हे तुमच्या पण आयुष्यामध्ये आहे. तुमच्याही मुलांच्या बाबतीमध्ये जर तुमचा एक मुलगा असा असेल आणि दुसरा मुलगा असा असेल तर तुमची राशी कुठली असो, नक्षत्र कुठलं असो, काही असो, कर्माच्या त्या कंकोऱ्यामध्ये तुम्हीसुद्धा आहात, कर्माच्या त्या धाग्यामध्ये तुम्हीसुद्धा आहात. आणि जर ही समस्या फेस करतायत तर शंभर टक्के तुम्ही एकदा astrology मध्ये येऊन हे जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यावरती त्यांना आम्ही उपाय सांगितलं की आपण याच्यामध्ये रुद्रमंडल म्हणून पूजा येते, ती रुद्रमंडल पूजा आपण करू आणि शिवशक्ती यंत्र तुम्हाला आम्ही देऊ. ते यंत्र तुम्ही घरामध्ये लावा की जेणेकरून तुम्ही ह्या दोषातून पूर्णपणे मुक्त व्हाल, तेवढं पुण्य तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि ते पुण्य निर्माण झाल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फरक पडेल. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे की डेव्हलपमेंट अशी आली की त्यांनी ठरलं त्याप्रमाणे पुढच्या पंधरा दिवसांनी पूजेचं सगळं दिवस वगैरे ठरवला, पूजा चालू केली. ती पूजा मोठी असते, फोर्टी एट डेजची पूजा असते. अठ्ठेचाळीस दिवसाची पूजा वगैरे संपन्न झाली. शिवशक्ती यंत्र त्यांनी प्राप्त करून घेतलं. त्याच्यानंतर ते घरी लावलं आणि ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी पुढे साधना करायला सुरुवात केली. आणि एक महिन्याच्या नंतर अशी परिस्थिती घडली की एक महिन्याच्या नंतर त्याचं ज्या मुलीवरती प्रेम होतं त्या मुलीचं लग्न मोडलं म्हणून ती म्हणली की मी याच्याबरोबर लग्न करते आणि मग तिने लग्न याच्याबरोबर ती केलं म्हणजे. आणि मग लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे की त्याच्यामध्ये एवढा चेंज झाला की त्यांनी सगळी व्यसनं वगैरे सोडली. त्याच्यानंतर तिच्या ज्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या शहरामध्ये तिला जॉब होता तर त्या ठिकाणी तोही तिच्याबरोबर निघून गेला. तिकडे त्यांनीसुद्धा रिक्षा वगैरे घेतली आणि व्यवसाय चालू केला आणि तो पूर्णपणे सेटल झाला. म्हणजे की आज त्यांच्या ह्याच्यामध्ये ते एवढं समाधानी आहे की या मुलाच्या बाबतीमध्ये मी जेवढं दुःख काढलं ते सगळं दुःख या एका समस्याचं म्हणजे की जे मी एवढे वर्ष भोगली त्याचं तुम्हाला भेटल्यानंतर असं का आहे याचं उत्तर मला मिळालं. आणि नुसतं उत्तर मिळालं नाही तर त्यावर उपाय मला मिळाला. म्हणजे जो उपाय त्यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्यांना समाधान प्राप्त झालं.
हम्म.
आणि खरंच असं का होतं हे तुमच्या आयुष्यामध्ये पण असेल तर मुलाच्या संदर्भात असो नाही तर कुठल्याही समस्येमध्ये असो, निश्चितपणे कर्माच्या कुठल्या धाग्यामध्ये, कर्माच्या कुठल्या दोषामध्ये, कर्माच्या कुठल्या श्रापामध्ये तुम्ही आहात ते जाणून घेतलं पाहिजे. आणि एकदा तुम्हाला ते समजलं की त्याच्यावर उपाय पण तुम्हाला समजेल, तुम्ही पूर्णपणे श्रद्धापूर्वक तो केला तर असं का ही समस्या तुमच्या आयुष्यामधनं शंभर टक्के निघून जाईल.
अगदी नक्कीच. तर असं का होतं यामागचं कारण मला वाटतं आपल्या प्रेक्षकांना कळलं असेल. तर याविषयी आणखी सुद्धा आपण चर्चा करणार आहोतच, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंग मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. असं का होतं याविषयी आपण चर्चा करतोय. आपल्या आयुष्यातल्या विविध गोष्टींच्या मागची कारणं काय आणि astrology उपाय काय, आपल्याला मार्गदर्शन करताय सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. गुरुजी, तुम्ही आता एकाच आईवडिलांच्या पोटी असणारी मुलं वेगळी का हे उत्तर दिलं. आता वास्तूवर मला यायचंय. अनेकदा असं होतं वास्तू खूप छान आहे आणि सगळे घरामध्ये छान घर आहे म्हणून खुश पण आहेत, पण बऱ्याचदा शांती किंवा एकोपा घरामध्ये नसतो, त्या वास्तूमध्ये नसतो. तर असं नेमकं का होतं आणि मग astrology उपाय पण आहेत का?
शंभर टक्के मॅडम. म्हणजे की हा प्रश्न जो आहे की वास्तूमध्ये की माणूस खूप हौशेने घर बांधतो आणि घर म्हणजे काय की फक्त असं नाही की चार भिंती आणि म्हणजे की विटा त्याचं घर नसतं, म्हणजे त्याच्यामध्ये भावना असतात. आणि तुम्ही बघितलं तर आयुष्यामधली सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट हा माणूस घरामध्ये करतो आणि घराबरोबर एक आपली नाळ जोडलेली असते. म्हणजे आपण कुठे जरी बाहेर गेलो किंवा काही जरी असलं तरी आपल्या घराबद्दलची एक ओढ वेगळी असते. म्हणजे परंतु हाच जो म्हणजे की हा जो भाग आहे तो काही लोकांच्या बाबतीत खूप उलटा असतो. म्हणजे की बाहेर त्यांचं आयुष्य खूप चांगलं असतं पण घरामध्ये गेल्यानंतर एक विशिष्ट अशा एनर्जीमध्ये ते येतात म्हणजे, आणि त्याच्यानंतर विनाकारण चिडचिड व्हायला सुरुवात होते. घरामधलं तुम्ही पूर्णपणे क्लायमेट बघाल तर असं असतं की कुठल्याही विषयावर एकमत होत नाही. म्हणजे आज जेवायला हॉटेलमधनं मागवायचं का, ऑर्डर करायची का, पार्सल आणायचं का, ही एक गोष्ट आहे की याच्यामध्ये तर सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे किंवा आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे, आपल्याला ट्रिपला जायचं आहे, या विषयावरती सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे. परंतु अशा विषयांवर सुद्धा सकारात्मक चर्चा होत नाही. चारी बाजूला चार तोंड, एक जण म्हणणार मला जेवायचंच नाही आहे, दुसरा म्हणणार नाही नाही हे आणा, तिसरा म्हणणार नाही ते आणा, चौथा शेवटी पैसे देणारा माणूस म्हणेल की जाऊ दे घरामध्ये तुम्ही जे असेल ते आमटी भात करा, आपण खाऊ आणि मोकळे होऊ. म्हणजे की कुठल्याही गोष्टीमध्ये आनंद प्राप्त होत नाही. आणि घरामध्ये एकोपा म्हणण्यापेक्षा कुठल्याही गोष्टीवरती निर्णय एकच होत नाही, म्हणजे की एक निर्णय चौघांचा आहे असं होतच नाही. आणि प्रत्येकाच्या चारी दिशेला असल्यामुळे घरामध्ये जो एक म्हणजे की वातावरण आनंदाचं राहायला पाहिजे किंवा मंगलमय राहायला पाहिजे ती गोष्ट त्याच्यामध्ये पूर्णपणे अनुभवायला त्या लोकांना येत नाही. आणि मग त्या लोकांचं म्हणजे की जर त्यांनी ऑब्झर्व केलं त्यांच्या लक्षामध्ये येतं की अरे आपण बाहेरच्यांशी सगळ्यांशी चांगले आहोत, बाहेर प्रत्येकजण आपापली स्तुती करतात की अरे वा हा किती चांगला आहे किंवा हे आहे. मग आपण घरामध्ये गेल्यानंतर असं आपण का वागतो, घरामध्ये गेल्यानंतर असं का होतं म्हणजे की आपल्यामध्ये एकमत का होत नाही, बाहेर जर आपलं सगळ्यांशी पटतं पण घरामध्ये आल्यानंतर आपलं पटत का नाही, तर या सगळ्या गोष्टीचं ते उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात. मग त्या प्रयत्नामध्ये सर्वात पहिले तुम्हाला कळतं की तुमच्या वास्तूमध्ये दोष आहे. मग तुम्ही वास्तू परीक्षण करता. वास्तू परीक्षणमध्ये ते सांगतात की हां वास्तूमध्ये थोडं मोठं हे इकडे चेंज करा, ते तिकडे करा, पाण्याची जागा वगैरे बदला आणि त्याप्रमाणे चेंजेस करून होतात. चेंजेस करून झाल्यानंतर तुम्हाला समाधान फक्त मिळतं की हां बाबा हे आहे, परंतु त्याच्यानंतर पुढे जाऊन असं होतं की परिस्थितीमध्ये काहीच बदल होत नाही. म्हणजे मनस्थिती बदलते पण परिस्थिती बदलत नाही. पण मनस्थिती नुसती बदलून उपयोग काही नसतो, म्हणजे परिस्थिती पण बदलली पाहिजे. पुढे येडे माझ्या मागले होतं त्यावेळेला तुम्हाला लक्षात होतं की असं का आहे, याचं उत्तर हे नव्हतं की आपल्या वास्तूमध्ये काही दोष आहे. आणि मग त्याच्यामध्ये बरंचसं बघितलं तर आता सगळं बरोबर आहे, वास्तूच्या हिशोबाने जरी बरोबर आहे तरी मग असा दोष काय येतो. मग त्यानंतर अशा एका प्रश्नाकरता लोकं शंभर टक्के astrology येतात किंवा अशी समस्या जर तुमच्या जीवनामध्ये असेल तर शंभर टक्के तुम्ही astrology यायला पाहिजे. आता याच्यामध्ये astrology दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. कधी कधी सगळं सकारात्मक असताना सुद्धा नकारात्मकता आपल्या मागे असू शकते, नजरदृष्टसुद्धा आपल्या पाठीमागे असू शकते, किंवा याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन जर विचार केला तर अमंगल्याचे सुद्धा काही योग असतात, अमंगल्याचे सुद्धा काही सिक्वेन्स असतात आणि अमांगल्यसुद्धा आहे. जसं मांगल्य आहे तसं अमांगल्यसुद्धा आहे. आणि मग असं अमांगल्य किंवा एखादं विघ्न या स्वरूपामध्ये कुठले दोष तुमच्या ह्याच्यामध्ये लागत असतील, अशी कुठली निगेटिव्हिटी तुमच्या ह्याच्यामध्ये असेल तर हंड्रेड पर्सेंट असे त्रास पूर्णपणे होतात. ही घरामधल्या कुठल्याही एका व्यक्तीच्या मागे असू शकते आणि त्यामुळे पूर्णपणे घरातल्या सगळ्या कुटुंबाला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, सगळ्यांना त्या गोष्टीला सामोरं जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे घरातलं पूर्ण वातावरण बदलू शकतं. अशी एक समस्या घेऊन ज्यावेळेला व्यक्ती आला की तो म्हणला माझ्या आयुष्यामध्ये सगळं व्यवस्थित आहे, मला नोकरीधंदा चांगला आहे, मुलांचे शिक्षण चांगलं आहे, माझी पत्नी चांगली आहे आणि अक्षरशः आमचा संसार म्हणजे इतक्या छोट्या जागेमध्ये आम्ही भाड्याच्या जागेमध्ये होतो, ती अवघी जागा तीनशे नव्वद स्क्वेअर फूटची होती आणि त्या जागेमध्ये इतका चांगला संसार केला. आता मुलं मोठी झाली, सगळं चांगलं झालं, आता मी चांगलं घर घेतलं ते बाराशे स्क्वेअर फुटाचं आहे, पण तिथे गेल्यानंतर घरामध्ये ना एकोपाच नाही, आनंदच बिलकुल राहत नाही. वास्तूचे मी सगळे उपाय करून झालेत, आता मला पत्रिकेवरून सांगा की माझाच कुठे दोष आहे का किंवा माझ्या कर्माचा काही दोष आहे का. त्यांची पत्रिका बघितली त्यावेळेला म्हटलं तुमच्या पत्रिकेमध्ये काही दोष नाही आहे, पण तुम्ही हा प्रॉब्लेम सहन करताय तर घरामध्ये कुणाच्या तरी पत्रिकेमध्ये नक्की प्रॉब्लेम असेल, तुम्ही पूर्णपणे फॅमिलीच्या पत्रिका घेऊन या, आपण त्याच्यामध्ये बघू. आणि मग त्यांच्या फॅमिलीच्या पत्रिका घेऊन आलं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मुलीच्या पाठीमागे असे पूर्णपणे योग आहेत. याच्यामध्ये त्यांच्या मुलीच्या पाठीमागे याच्यामध्ये एक अष्टक प्रकार येतो, तसा अष्टक प्रकार तुझ्या म्हणजे तुमच्या मुलीच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे या घरामध्ये समस्या निर्माण होत आहेत. आणि मग अष्टक प्रकार काय असतो वगैरे याचं मी त्यांना एक्सप्लेन करून सांगितलं. ते म्हटले की गुरुजी ठीक आहे, आता याच्यावर उपाय मला सांगा की उपाय याच्यावरती काय करता येईल की ज्याच्याने पूर्णपणे हिचा दोष पण निघून जाईल आणि घरामध्ये एकोपा पण राहील. त्याला मी त्यांना सांगितलं की याच्यावरती अनेक उपाय आहेत, म्हणजे की जे तुम्ही घर बसल्यासुद्धा करू शकता. मग त्यांना मी त्याच्यामध्ये एक नारळ असतो, जो नारळ पूर्ण वास्तूमधनं उतरवायला सांगितलं की तीन शनिवार तीन अमावस्या तुम्ही वास्तूमधनं पूर्णपणे नारळ उतरवा आणि पाण्यामध्ये सोडा घरातले सगळेजण असताना. आणि तिच्यावरनं स्पेसिफिक एक तंत्रोक्त पोटली येते, ती मी दिलेली होती की ही फक्त तुमच्या मुलीवरनं उतरवा आणि पाण्यामध्ये टाका. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा उपाय केला. जो उपाय केल्याच्या नंतर मुलीच्या याच्यामध्ये सर्वात पहिले चेंजेस हा झाला की तिला बँगलोरला ऑपॉर्च्युनिटी मिळाली बँगलोरला ऑपॉर्च्युनिटी मिळाली, त्यामुळे ती घरातून बाहेर गेली. ती घरातून बाहेर गेल्याच्या नंतर यांचे उपाय सगळे चालू होते. पुढे त्यांना एक यंत्र सांगितलं, जे यंत्रही त्यांनी घरामध्ये लावलं आणि ती बँगलोरला गेली. बस यायचं फक्त निमित्त झालं, पण तू जाण्यापासून तिच्या इतक्या म्हणजे की व्यवहारामध्ये किंवा तिच्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या रिलेशनमध्ये इतके काही चेंजेस आले की जी मुलगी स्वतः काही खरेदी करत नव्हती किंवा तिला दुसरं कोणी आणलेलं आवडत नव्हतं घरातल्यांनी काय, ती सगळ्यांना घेऊन गेली. सगळ्यांना घेऊन जाऊन त्यांनी खरेदी केली. बॅग भरण्यापासून आईने आवडीने पदार्थ करून दिले, तिने त्याच्यामध्ये दोन तीन रेसिपी शिकून घेतल्या. म्हणजे तो चेंज त्यांना इतका जाणवला तिच्यामध्ये. आणि निश्चितपणे नंतर ती बँगलोरला गेल्यानंतर तिच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी पण आली की स्वतः ज्यावेळेला ती एकटी राहायला लागली त्यावेळेला ऑटोमॅटिक तिच्या स्वभावामध्ये पण बदल झाले. म्हणजे परिस्थिती बदलली तशी मनस्थिती पण बदलली. म्हणजे की याच्यामध्ये नीट लक्षात घ्या तुम्ही, नुसतं बाकी उपाय करून आपली मनस्थिती बदलण्यात उपयोग नाही, तर परिस्थिती बदलायला पाहिजे. या ठिकाणी असं का होतं याचं उत्तर एक्झॅक्टली तुम्हाला मिळाल्यानंतर आहे ना, जे उपाय म्हणजे यावर उपाय काय आहे तो उपाय तुम्हाला मिळाला आणि तो श्रद्धापूर्वक तुम्ही केला तर शंभर टक्के तुमची परिस्थिती बदलते. एकदा परिस्थिती बदलली की मनस्थिती बदलायला काहीच वेळ लागत नसतो, कारण चांगलं झालं तर कुणाला सगळ्यांना आनंदच असतो. आणि घरातलं वातावरण इतकं बदललं की त्याच्यानंतर म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या नंतर ज्या ज्या वेळेला ती पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी घरी यायची त्यावेळेला घरी आल्यानंतर ती स्वतः म्हणायला लागली की मला आहे ना खूप चेंजेस माझ्यामध्ये पण जाणवत आहेत आणि घरामध्ये पण जाणवत आहेत. त्यानंतर त्यांनी घराचं रिनोव्हेशन केलं, जे रिनोव्हेशन बरेच दिवस पेंडिंग होतं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्या की ज्याच्यामध्ये त्यांना हे पटलं की आपली वास्तू खूप पॉझिटिव्ह आहे, परंतु काही अमंगल्य किंवा काही विघ्न आपल्या पाठीमागे होते ते निश्चितपणे या गोष्टींनी दूर झाले. तुमच्याही बाबतीत असं होत असेल, तुमच्याही घरी जर या समस्या तुम्हाला जाणवत असतील तर हंड्रेड पर्सेंट असं का होतं याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के येता तर तुम्ही निश्चितपणे तुमच्या घराच्या बाबतीमधल्या तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या पत्रिका घेऊन प्रतिभा astrology मध्ये या, मी निश्चित तुम्हाला मार्गदर्शन करीन. त्याचबरोबर ह्या रविवारपासून आपला Pratibha astrology research centre जो चॅनल आहे तो यूट्यूब चॅनलवरती आपण रात्री नऊ ते अकरा लाईव्ह सेगमेंट करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही जॉईनिंग होऊ शकता, त्याचा कुठलाही चार्ज नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही त्याच्यामध्ये जॉईनिंग होऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा असं का होतं या रिलेटेड तुमची कुठली समस्या असेल तर विचारू शकता. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला कुठली समस्या असेल तर निश्चितपणे तुम्ही त्याच्यावरती माझं मार्गदर्शन घेऊ शकता. निश्चितपणे आपल्याला चांगलं मार्गदर्शन व्हावं, आपल्याला उपाय माहिती पडावे आणि आपल्या सगळ्यांचं आयुष्य समृद्ध व्हावं याकरता आपला हा नवीन उपक्रम आहे.
अगदी शेवटी जाता जाता एक मिनिट उरलाय म्हणून मला खरं दत्तपीठ यात्रा जी बहुप्रतीक्षित अनेक जण वाट पाहत होते याविषयी अगदी जाता जाता एक मिनिट काही माहिती देऊ शकाल?
मॅडम, दरवर्षी आपण दत्तपीठ यात्रेला जातो आणि दत्तपीठ यात्रेमध्ये दत्तयाग संपन्न होतो, जो दत्तयाग कुरवपूरला संपन्न होतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कुरुक्षेत्राचा जो प्रथम राजा म्हणजे कौरवांचा होता तो कुरु राजा होता. या कुरु राजाला जे उपदेश प्राप्त झाला तो कुरवपूरमध्ये प्राप्त झाला. श्री गुरु दत्तात्रय हेच त्यांचे गुरु होते आणि तो कुरवपूरमध्ये प्राप्त झाला म्हणून त्या क्षेत्राचं नाव कुरवपूर गेलं की तिथे कुरु राजाला उपदेश प्राप्त झाला.
हम्म हम्म अगदी.
तर ही भूमी आहे की यात्रा केल्यानंतर याच्यामध्ये पितृपीडा पूर्णपणे संपून जाते. कुरवपूरला श्रीपाद श्री वल्लभांची कर्मभूमी आहे, त्या कर्मभूमीमध्ये आपण दत्तयाग संपन्न करणार आहोत, ज्या दत्तयागामध्ये तुम्हाला स्वतःला सामील होता येईल, तुमच्या हाताने त्या ठिकाणी दत्तयाग होईल.
हम्म हम्म बरोबर.
आणि ही टूर मॅडम शॉर्ट असते, म्हणजे कुठल्याही अगदी नोकरी करणाऱ्या माणसाने जरी यायचं म्हणलं तरी त्याला येणं पॉसिबल आहे, कारण फक्त चार दिवसाची टूर आहे.
बरोबर. अगदी.
पंचवीस तारखेला निघायचं आहे आणि एकोणतीस रात्रीला परत यायचं आहे.
आणि एकोणतीसला नक्कीच तुम्ही सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकता. आणि गुरुजी खरंच इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून तुमचे आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
अगदी जाता जाता शेवटी प्रेक्षकांना आठवण करून द्यायची पुण्याची तारीख अर्थात एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल. तर आपण पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. इथेच थांबूया. नमस्कार.